नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली असून तालुक्यातील मातब्बर राजकारणी या विधानसभेच्या निवडणुकीत उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत. आपापल्या पद्धतीने त्यांनी हालचाली सुरू केल्या असून पक्षावर देखील दावेदारी ठोकताना ते दिसून येत आहे. अशातच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या तुतारी या चिन्हावर लढण्यासाठी मतदारसंघामध्ये तुतारीच्या माध्यमातून जनतेसमोर येण्यासाठी देखील काही उमेदवार इच्छुक आहेत. यामध्ये प्रथमतः माजी आमदार पाचोरा भडगाव मतदारसंघातील दिलीप भाऊ वाघ, दुसरे उमेदवार जे इच्छुक आहेत ते आहेत डॉक्टर संजीव पाटील, तिसरे उमेदवार संस्थाचालक प्रतापराव हरी पाटील, तर चौथे इच्छुक उमेदवार डॉक्टर उत्तमराव महाजन. हे आपली दावेदारी या पक्षातून आणि तुतारीमधून ठोकताना दिसून येत आहेत. मात्र या त्यांच्या दावेदारीमध्ये कुणाला पक्ष आपली पक्षाची माळ घालते यावर साऱ्यांचे लक्ष लागून आहे. अशातच आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजून 10 मिनिटांनी पुणे येथे शरदचंद्रजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली पाचोरा भडगाव मतदारसंघातील जे चारही उमेदवार आहेत यांची बैठक व मुलाखत, त्यांची चाचपणी आयोजित केलेली आहे. त्यासाठी त्यांना बोलवण्यात देखील आलं असल्याची माहिती हाती आली आहे आणि हे उमेदवार इच्छुक असलेले स्वतः प्रत्यक्ष त्या ठिकाणी हजर होण्यासाठी पाचोरा भडगाव मतदारसंघातून पुण्याच्या दिशेने रवाना होऊन तेथे पोहोचत देखील आहे. ज्यांना शक्य नाही ते त्यांनी त्यांनी आपली टीम त्या ठिकाणी पाठवली आहे आणि आज ठीक सायंकाळी 4 वाजून 10 मिनिटांनी त्यांच्या या चाचपणीला सुरुवात होणार आहे. यामध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघात त्यांची जनता त्यांच्या पाठीशी किती आहे, त्यांची पक्षाप्रती निष्ठा किती आहे, त्यांना राजकीय वारसा किती लाभलेला आहे, त्यांचं आर्थिक गणित कसं आहे, ते आर्थिक सक्षम आहेत की त्यांना पक्षातर्फे काही ताकद लावावी लागणार आहे, या साऱ्याच गोष्टींचा बारीक आणि बारीक विचार हा आज रोजी होणार आहे आणि यातून योग्य तो उमेदवार त्याला पुढे स्वार घोड्यावरती केले जाणार आहे आणि इतर तीन व एखादी अजून असेल कुणी तर अशा चार उमेदवारांना त्यांच्या पाठीशी थांबण्यासाठी गळ देखील घातला जाणार आहे. आणि जो योग्य उमेदवार किंवा ज्यास पक्ष थोडीशी सहमती दाखवेल अशा उमेदवारास प्राधान्य देत महाविकास आघाडीच्या महत्वाच्या बैठकीमध्ये अशा उमेदवाराचा विचार केला जाणार आहे. त्यातच महाविकास आघाडीतर्फे पाचोरा भडगाव मतदारसंघातून शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी या देखील रिंगणामध्ये आहेत. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी हे देखील रिंगणामध्ये आहेत. अशामध्ये महाविकास आघाडी त्यांचे घटक पक्ष तीन, शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांमध्ये उमेदवारी कुणाला मिळणार, उमेदवारी मिळाल्यानंतर त्या पक्षातून तिकीट कुणाला मिळणार, या साऱ्याच गोष्टी आज गूढ आहेत. जनतेसमोर जो तो पक्ष आणि जे ते उमेदवार दावेदारी ठोकताना दिसून येत आहे. पक्षांच्या मुलाखती, त्यांच्या चाचपणी, त्यांचे प्रवेश अर्ज या साऱ्या गोष्टींचा ते सर्व विचार करून त्यांच्या प्रक्रियेमधून ते पास देखील होत आहेत. मात्र शेवटी एकाच पक्षाला उमेदवारी तिकीट मिळणार आहे आणि एकाच नेत्याला उमेदवारी दिली जाणार आहे. आता तो उमेदवार कोण असणार आहे याकडे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लक्ष लागून असून आजची जी बैठक महत्वपूर्ण मानली जात आहे शरदचंद्र पवार तुतारी या गटातर्फे, ती लक्षवेधी ठरत आहे. आणि सायंकाळी 2 तासानंतर म्हणजे साधारण 6 ते 7 वाजे दरम्यान आपणास पुणे येथे काय घडलं याबाबत सविस्तर लवकरच आपल्या माध्यमातून समोर आणण्यात येईल. त्यासाठी आपण पाचोरा भडगाव मतदारसंघासह जिल्ह्याभरातील नागरिकांनी पाहत रहा Train Live News, एक पाऊल पुढे. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.